छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवता, आदिशक्तीचे शक्तिपीठ आणि महाराष्ट्रातील एक प्रमुख यात्रास्थान तुळजापूर. दरवर्षी शारदीय नवरात्र महोत्सवात इथे लाखो भाविक जमा होतात. या दिवसात संपूर्ण तुळजापूर नगरी भक्तिसागरात न्हावून निघते. आज आपण बघणार आहोत या भव्य आणि दिव्य सोहळ्याचा इतिहास, धार्मिक महत्व, पूजाविधी, भक्तांची श्रद्धा आणि सोहळ्याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग करूया आदिशक्तीच्या तुळजाभवानी शारदीय नवरात्र महोत्सवाची सुरेख सुरुवात. तुळजापूरचे तुळजाभवानी मंदिर हे महाराष्ट्रातील आठ प्रमुख शक्तिपीठांपैकी एक मानले जाते. या मंदिराचा इतिहास सहाव्या शतकापर्यंत मागे जातो. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेसाठी याच तुळजाभवानी मातेकडून तलवार प्राप्त झाली होती, अशी अख्ख्या महाराष्ट्राची श्रद्धा आहे. शक्तिपूजेची ही परंपरा हजारो वर्षापासून चालत आलेली आहे. मंदिराच्या वास्तूत, शिल्पकलेत आणि पूजाविधीत त्या इतिहासाचा वारसा स्पष्ट दिसतो. नवरात्र सुरू होण्याच्या आधीपासूनच संपूर्ण तुळजापूर शहर सजू लागते. मंदिर समिती, स्थानिक प्रशासन आणि स्वयंसेवक मिळून लाखो भाविकांची सोय व्यवस्था करतात. भक्ती निवासांची साफसफाई, अन्नछत्राची उभारणी, पाण्याची सोय, वाहतूक व्यवस्था, सुरक्षा आणि आरोग्य सेवा याकडे विशेष लक्ष दिले जाते. दरम्यान संपूर्ण नगरीत उत्साहाचे वातावरण निर्माण होते. दिव्यांनी, तोरणांनी आणि रांगोळ्यांनी सजलेलं तुळजापूर खऱ्या अर्थाने देवीचे आगमनाचे स्वागत करते. पहाटेच्या वेळी काकड आरतीने देवीची सेवा सुरू होते. भाविकांना या आरतीचे दर्शन लाभणे हा मोठा योग मानला जातो. यानंतर देवीला स्नान घालून गंध, फुले, धूप, दीप यांनी अलंकारले जाते. नवरात्र काळात विशेष अभिषेक, दुर्गा सप्तमीचे पारायण, होम हवन आणि महापूजा केली जाते. दररोज संध्याकाळी देवीची आरती झाल्यावर भाविकांचा उत्साह ओसंडून वाहतो. रात्री कधी कधी देवीची पालखी मिरवणुकी निघते. या साऱ्या विधींमध्ये भक्ती, शिस्त आणि श्रद्धेचा सुंदर संगम दिसतो. शारदीय नवरात्र महोत्सवाच्या काळात लाखो भाविक महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यातून तुळजापूरमध्ये दाखल होतात. काही भाविक दंडवत घालत तर काही पायी चालत मंदिरापर्यंत पोहोचतात. आईच्या चरणी नवस फेडण्यासाठी कोणी सोने, नाणी, धान्य, वस्त्र अर्पण करतात तर कोणी दानधर्म करतात. आईच्या दर्शनासाठी तास ना तास रांगेत थांबणारे भाविक तिच्या कृपेने सर्व कष्ट विसरून जातात. या काळात भक्तीची लाट संपूर्ण नगरीमध्ये उसळते.
नवरात्र काळात तुळजापुरात मोठी यात्रा भरते. मंदिराच्या आवारात आणि सभोवताली गजबजलेले बाजार, खेळणी, मिठाई, वाद्यवृंद, गोंधळ, भजनी मंडळे, कीर्तन यामुळे उत्सवाला आणखी रंग चढतो. स्थानिक लोककलेला या जत्रेमुळे मोठे व्यासपीठ मिळते. तसेच व्यापाऱ्यांसाठीही आणि कारागिरांसाठीही हा काळ रोजगारीचाही मोठा स्रोत ठरतो. धार्मिकतेबरोबरच सामाजिक आणि सांस्कृतिक उत्सवाची अनोखी सांगड आहे. नवरात्राचा समारोप विजयादशमीला होतो. या दिवशी देवीचा विजय उत्सव साजरा केला जातो. मंदिरात विशेष महापूजा केली जाते. भाविक आभाळ म्हणजेच सोनझाडांची पाने एकमेकांना देतात आणि विजय, सुख, समृद्धीच्या शुभेच्छा देतात. ही परंपरा समाजातील ऐक्य, प्रेम आणि परस्पर स्नेह वाढवणारी आहे. दसऱ्याच्या दिवशी देवीच्या चरणी प्रार्थना केली जाते की तिच्या कृपेने आयुष्यातील सर्व अडचणी दूर व्हाव्यात आणि यशाची प्राप्ती व्हावी. तुळजापूरचा शारदीय नवरात्र महोत्सव हा केवळ धार्मिक सोहळा नाही, तो श्रद्धा, भक्ती, परंपरा आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक आहे. या सोहळ्यात सहभागी होणाऱ्या प्रत्येक भाविकाला देवीच्या चरणी शांतता, आनंद आणि नव्या ऊर्जेचा अनुभव मिळतो. म्हणून लाखो भाविक दरवर्षी या नगरीत धाव घेतात. हीच आदिशक्तीची कृपा आणि हीच तुळजाभवानीचा महिमा आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.